लोकसभेच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत. शिरूर लोकसभा मतदारसंघात हवा कोणाची, लोकप्रतिनिधी कोण हवा? शिवाजी आढळराव आणि अमोल कोल्हे यांचा सामना होणार आहे. आपण आहोत आळेफाट्याच्या गाई बाजारामध्ये. या ठिकाणी आपल्यासोबत दोन शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये हवा कोणाची. नमस्कार, आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
नमस्कार साहेब. आता अमोल कोल्हे आहेत आमच्या विभागाचे.
अमोल कोल्हेंचं काम कसं आहे?
काम आहे पण अं, येणं जाणं नाही ना साहेब त्यांचं, अं, कार्यक्रमाला वगैरे अशा या गोष्टीत अं, हे नसल्यामुळं त्यांची हवा जरा साधारणतः कमीच वाटते.
शिवाजीराव आढळरावांची हवा कशी आहे?
शिवाजीराव आढळराव चांगलेच आहेत ना, प प्रत्येक यात्रे वगैरे घाटामध्ये येतात, कार्यक्रमाला उभे राहतात. आणि शिवाजीराव आढळरावांची हवा ही दिलीप पाटलामुळे. आता जे शिवाजीराव आढळराव पाटील हा पाटलांच्या सोबत काम करतात, त्याच्यामुळं दिलीप पाटील हे एक मोठं वक्तृत्व आहे. आणि
आंबेगाव तालुक्याची स्थिती आढळरावांना जास्त प्लस राहील का कोल्हेंना?
हां नाही नाही आम आढळरावांनाच राहील ना, दिलीप पाटलांमुळं आम्हा कोल्हेलाच राहील, आपला आढळरावांनाच राहील.
दादा, तुम्हाला काय वाटतं आंबेगावमध्ये कोणाची हवा?
याची आढळरावची.
आढळराव. मग दिलीप वळसे पाटील आढळराव जो निर्णय घेतील तुम्ही त्यांच्या पाठीशी?
ते त्यांच्या पाठीशी आम्ही.
अमोल कोल्हे तुमच्याकडे कधी आलते का तुमच्या तालुक्यात?
आमच्या गावाला आले पण चर्चा कमी येईल, चर्चा नाही, बस.
संपर्क नाही आता देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, मोदींच्या कारभारावर तुम्ही समाधानी आहात का?
आहे ना,
आहे. भाऊ नमस्कार, तुमचं गाव कुठलं?
अ, इथं साबळेवाडी,
कुठं आली साबळेवाडी?
टाकळ्याची,
पारनेर तालुका, शिरूर तालुका, म्हणजे शिरूर लोक मतदारसंघ.
शिरूर तालुका,
तुमच्याकडे हवा कोणाची, आढळराव की कोल्हे?
कोल्हे.
कोल्हे. कोल्हे तुम्हाला कधी भेटायला आले? तुमच्या मतदारसंघात कधी आले?
खूप वेळा आलेत.
काय काय परिस्थिती?
चांगली परिस्थिती, रोडचे वगैरे कामं चांगले झालेत.
शिवाजीराव आढळराव यांच्याबद्दल काय?
काय नाही, त्याबद्दल नाही आपल्याला काय बोलता यायचं, काय नाही सांगता यायचं.
आता मला एक सांगा, तुम्ही जे म्हणताय की बैलगाड्याची शर्यत सुरू झाली, आढळरावांचे पण प्रयत्न होते, शिवाजीरावांचे पण प्रयत्न होते. शिवाजीराव आढळराव यांनी व्यक्तिगत पैसे खर्च करून बैलगाडा शर्यतीला प्रयत्न केले.
केले.
खासदार खासदार झाल्यावर त्यांनी काही पूर्तता केली. आढळरावांचं काही योगदान नाही.
साहेब, आढळरावांचं योगदान अगोदरचं होतं, आता सध्या दिलीप पाटलांमुळं आणि अमोल कोल्ह्यांमुळंच बैलगाडा शर्यत चालू झालेली, हे मात्र शंभर टक्के ठीक आहे.
पण आता अमोल कोल्हे आणि दिलीप वळसे पाटील वेगळे झाले
आता त्यांचं वै- ऐका ना, त्यांचं आता वैयक्तिक महत्व आहे काय, आता शेवटी आम्ही तर आढळरावांच्याच पाठीमागे राहणार, त्याबद्दल काहीच नाही. पण खरं जर स- श्रेय द्यायचं म्हणलं तर दिलीप पाटलाला आणि अमोल कोल्हेलाच बैलगाडा शर्यत.
बैलगाडा शर्यतीत. दादा नमस्कार, तुमचं गाव कुठलं?
मेला.
बेला. काय बेल्यामध्ये कोणाची हवा, आढळराव की कोल्हे?
मायापुरती मी वैयक्तिक सांगू शकतो बा.
तुमच्या पुरतच.
हा हो, अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. काय कशामुळे अमोल कोल्हे?
हा, कामं केलेली आहे त्यांनी
कामं केलेली आहेत.
मतदारसंघात, येतात ते कधी ते.
काय तुमच्या गावात कुठली कामं केली?
आमच्या गावात बरीच कामं केलेली आहे त्यांनी.
एखादं काम?
अं, त्यांच्या फंडातून ते आमचे याची अं, स्मशानभूमीची ने- हे केलेले आहे. परत एक वाड्याच्या नाल्यावरला एक पूल बनवलेला आहे त्यांनी, त्यांच्या का याच्यातून आहे. परत हा Shirur bypass, Bela bypass, Shirur road तो त्यांच्या निधीतून तयार केला.
आपण पाहतोय खासदार अमोल कोल्हे यांच्या माध्यमातून काही कामं झाली असं लोकांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत या बाजारामध्ये इतर काही शेतकरी आहेत. हे दादा एक शेतकरी आहेत. दादा नमस्कार, गाव कुठलं?
रोगडी.
रोकडी. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार अमोल कोल्हे यांच्या कामावर तुम्ही समाधानी आहात का?
हाय आहे.
दादा तुम्ही समाधानी आहेत का?
हो हो.
आढळराव आणि कोल्हे दुरंगी सामना होईल, कोण विजयी होईल?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे विजयी. तुम्हाला वाटतं कोण विजयी होईल?
विजय होणारा मी म्हणजे निश्चितपणे सांगतो, कोल्हे साहेबच विजय होते.
काय कोल्हेंची जमेची बाजू काय?
जमेची बाजू, कारण ते जरी समजा आता याच्यामध्ये असले तरी त्यांचं रिलेशन जे आहे आणि
कोणाशी रिलेशन?
तात्विकता जी आहे ना, तात्विकता त्यांचं काम करण्याची, लोकशाही लोकशाही संदर्भामध्ये लोकशाहीमध्ये ज्या काय अडचणी निर्माण झालेल्या आहेत किंवा काय अशा बाबतीमध्ये त्यांचं जे प्रभुत्व आहे ते आम्हाला पण चांगलं आहे.
म्हणजे जे भाषण शैली, हा म्हणजे वक्तृत्व चांगलं आहे, कर्तृत्व
कर्तृत्व बी म्हणावंच लागेल चांगले, कारण आमचा भाग परिसर लांबचा असल्यामुळं शिरूर तालुका आणि आम्ही इकडं नगर अकोला तालुका, माझा तालुका अकोला आहे.
एक तुमचा तालुका कुठला? मग अकोल्यामध्ये जुन्नरमध्ये कोल्हे निवडून येतील हे कसं म्हणू शकता?
कोल्हे कारण ते मला असंच.
ऐक्यू माहिती, ऐक्यू माहिती.
हां हो.
तुमचे खासदार कोण आहे?
असू द्या कोणी, कोलेत कोलेत हां,
हवा आपल्या विभागाचे खासदार कोण आहे? कोल्हे साहेब. मग कोल्हे साहेबांच्या कामावर समाधानी आहे?
कोल्हे साहेबांचं काम चांगलं आहे तसं.
चांगले. मग हे सांगायला एवढा वेळ कशाला लागतो? दादा नमस्कार, कुठलं गाव आपलं?
नमस्कार नमस्कार. उमरज.
उमरज. शिरूर लोकसभा मतदारसंघात हवा कोणाची, आढळराव की कोल्हे?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. का बरं अमोल कोल्हेंचे तुम्ही एवढे फॅन का?
आणि सर्वसामान्यांना मदत करणारा माणूस आहे.
सामान्याला मिळते.
आम्ही बऱ्याच वेळा गेलो त्यांच्याकडे.
हा,
तुम्हाला काय काय मदत झाली?
मदत आम्हाला गा अं, काही द्राक्षाच्या बागा वगैरे त्यांच्या हे झाल्या होत्या, तेव्हा त्यांनी आम्हाला काही ते ड्रीप वगैरे जरा दिले असे.
गाठी भेटी कसे कधी आवे.
अमोल कोल्हेंनी ड्रीप दाखवली,
हो दिली, अशी दिली.
ड्रीप तुम्हाला दिली?
हो दिली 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 ना.
आता विरोधक म्हणतात अमोल कोल्हे लोकांना भेटत नाही.
नाही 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 नाही, चांगला माणूस आहे हो.
नाही नाही, अहो चांगला माणूस.
असं नाही असं नाही. आता विरोधक आहे ते बोलणारच आहे शेवटी. जो तो आपला वाचवायचा प्रयत्न करतो.
मग आता तुम्ही कोल्हेंबद्दल चांगलं बोलायला एवढे आडेवेडे का घेतले?
आडेवेड्याचं काही नाही, आम्ही क- कोल्यांचेच समर्थक आहे.
नाही नाही, ते बोलाय जरा हिचकच येत होते.
नाही नाही, कसं आहे, आपल्याला ना आपले कोल्हे दुश्मन ना आढळराव दुश्मन, जे आहे ते आपल्याला मांडायचे आहे.
हा मा
तो आमच्या गावचा माणूस आहे, त्याच्यामुळं आम्हाला मग एवढ्यात सुद्धा शेती आहे त्या.
कोल्हे तुमच्या गावचे? अरे वा वा, अभिनंदन. काय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कारभारावर समाधानी?
अहो आता आम्हाला ते आमच्या खासदारापुरतं पाहिजे, <laughs> आम्हाला बाकीचं काय, बाकीचं काय लांब.
हा बरोबर आहे. आता फार हेच लय लांब पोचले.
खासदार निवडून आल्यावर कामं मार्गी लागली पाहिजे, सत्ता लागते, सत्ता असेल तर कामं होतात.
सत्तेचं आम्ही आमच्या अ, विभागापुरतं पाहणार का हो?
पण तुम्हाला सत्तेची गरज नाही, सत्तेची गरज नाही.
नाही, सत्तेची नाही, आता सत्ता आवश्यकताच आहे, पण आता काय शेवटी जनमत आहे ना हो.
नाही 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 कोल्हे निवडून आले पाहिजे दुमत नाही, पण सत्ता असली का कामं होतात.
काम होतात, बरोबर बरोबर आहे ना.
आता शिवाजी आढळराव पंधरा वर्ष खासदार होते, त्यांच्या कामकाजाबद्दल काय?
हम्म, नाही, त्यांचंही काम बरं होतं, पण त्यातल्या त्यात आम्हाला अमोल कोल्हे जरा बरेच वाटले.
आता मला एक सांगा, केंद्रामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार आहे, पाच वर्ष त्यांनी सॉरी दहा वर्ष पंतप्रधान म्हणून त्यांनी काम केलेलं आहे, त्यांच्या कामावर तुम्ही समाधानी आहात का?
हो, आहे आहे, समाधानी आहे, समाधानकारक काम आहे, त्याबद्दल काय दुमत नाही, पण जरा शेतकऱ्यांकडे थोडं लक्ष दिलं पाहिजे.
म्हणजे देशाचे म्हणजे पंतप्रधान मोदी पाहिजे आणि शिरूर लोकसभा मतदारसंघात खासदार अमोल कोल्हे पाहिजे.
हो, बरोबर आहे, बरोबर.
आता मला एक सांगा, मग तुम्हाला मी मगाशी पण तेच विचारलं, जर कुठल्याही संस्थेची कुठल्याही लोकसभा असेल, विधानसभा असेल, सत्ता असेल तर कामं होतात. विरोधामध्ये असल्यावर निधी मिळायला अडचणी येतात, विकास कामाला खेळ बसते,
नाही, अडचण नाही ना केली पाहिजे निधी द्यायला, काय हरकत आहे. खाली माणूस जर चांगला असेल तर वरून काही ब- तोही आपलाच देशाचा आहे, आहे आपला देशाचा आहे.
सत्तेची गरज नाही,
काय नाही, सत्तेची काय गरज आहे हो, माणसाची गरज आहे आपल्याला, सत्तेची काय घेणं देणं, माणूस महत्वाचा आहे.
सत्तेपेक्षा माणूस महत्वाचा. आपण पाहतोय, आपण आहोत आज आळेफाटा येथील गायींच्या बाजारामध्ये. या गायींच्या बाजारामध्ये शेतकरी मंडळी ज्या पद्धतीनं आपली मतं मांडतायत ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आपला प्रयत्न आहे. या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या कामावर आम्ही समाधानी आहोत असं काही मंडळी म्हणतायत, तर काही मंडळी म्हणतायत शिवाजीराव आढळराव यांनी पंधरा वर्ष काम चांगलं केलेलं आहे, आम्ही त्यांच्यासोबत आहोत, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच पंतप्रधान पाहिजे असंही सगळ्यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष द्यावं अशी अपेक्षा आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, आळेफाटा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.